पुन्हा एकदा लाईव्ह सेशनमध्ये भेटलोय आणि आज पण आपण भरपूर अशा विषयांवरती चर्चा करणार आहोत. तर बघूया आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये किती जण सहभागी होतात आणि कोणत्या विषयांवरती कमेंट्स करतात, त्या विषयांवरती आपण मग लाईव्हमध्ये चर्चा करणार आहोत. सध्या पालघर जिल्ह्यामध्ये खूप अशा घटना घडत आहेत, दुर्दैवी घटना घडत आहेत आणि या घटनेमुळे पूर्ण पालघर जिल्हा आता शोकामध्ये आहे, दुःखामध्ये आहे. कारण एक मनोर या ठिकाणी 22 वर्षीय तरुणीचा दवाखान्यात नेताना मृत्यू झाला. त्याच्यानंतर वाडा या ठिकाणी दोन लहान मुलं 9वी 10वी मध्ये शिकणाऱ्या मुलांनी आत्महत्या केली. अशा अनेक घटना या पालघर जिल्ह्यामध्ये घडत आहेत. त्याच्यामुळे पालघर जिल्हा सध्या शोकामध्ये आहे, दुःखामध्ये आहे. खूप वाईट परिस्थिती या पालघर जिल्ह्यामध्ये ओढवलेली आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून, या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना हात जोडून नक्की एक विनंती करेन की मित्रांनो, जीवनात कितीही दुःख आलं, कितीही संकटे आली तरीही शेवटच्या टोकाचा कधी विचार करू नका, जीवन संपवायचा विचार करू नका. कारण जीवन हे एकदा भेटलेलं असतं आणि पुन्हा जीवन भेटणार नाही. त्याच्यामुळे जीवनाचा आनंद घेत जगा. संकटे येतील, संकटे जातील, दिवस येतील, दिवस जातील, वेळेनुसार काळ बदलेल, पण आपला जीवन एकदा संपलं की ते बदलणार नाही. त्याच्यामुळे आपल्या जीवाची, आपल्या स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या आणि सुदृढ राहा, मस्त राहा. आजच्या या लाईव्ह व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मनातील भावना कमेंट्स करा, कारण तुमच्या ज्या कमेंट्स येतील त्या कमेंट्सवरतीच आपण चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. आता बघूया आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये मला इथे समोर काही मेंबर्स लाईव्ह पाहताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आपल्या या लाईव्ह व्हिडिओला सर्वात आधी अंगठ्याचा जो सिम्बॉल दिसतोय, अंगठ्याचा, त्याच्यावर दाबून दोनदा तीनदा क्लिक करा किंवा थोडासा 2-3 वेळा दाबून ठेवा, नाहीतर 5-10 सेकंद दाबून ठेवा, म्हणजे आपल्या लाईव्ह व्हिडिओला लाईक होईल. आणि तुम्ही कमेंट्स करा, तुमच्या ज्या काही कमेंट्स येतील त्या कमेंट्सवरती आपण चर्चा करणार आहोत. सध्या दोन विषय महत्वाचे आहेत, त्या विषयांवरती मी व्हिडिओ बनवलेलेच आहेत की पालघर जिल्हा हा आता शोकामध्ये आहे, दुःखामध्ये आहे. कारण मनोर ग्रामीण रुग्णालयामध्ये एका 22 वर्षीय नवविवाहित महिलेचा प्रसूती झाल्यानंतर पुढच्या दवाखान्यामध्ये नेताना मृत्यू झाला. त्याच्यानंतर कालच्या दिवशी वाडा आंबिस्ते खुर्द या ठिकाणी 9वी आणि 10वी मध्ये शिकणाऱ्या दोन मुलांनी आत्महत्या केली. अशा घटना या पालघर जिल्ह्यामध्ये सध्या घडत आहेत. त्याच्यामुळे पूर्ण पालघर जिल्हा हादरून गेलेला आहे आणि असे होऊ नये यासाठी पुन्हा एकदा या लाईव्ह व्हिडिओमध्ये हात जोडून सर्वांना विनंती करतो की जीवनाचा आनंद घ्या. जीवनात संकटे येतील, संकटे जातील. संकटे आले तर संकटावर मात करा, तुम्ही दिवस घालवा, पण आत्महत्या करू नका. कारण जीवन एकदा भेटलेलं असतं आणि एकदा भेटलेलं जीवन पुन्हा आपल्याला भेटणार नाही. त्यामुळे जीवनाचा आनंद घेत जगा. आवाज माझा स्पष्ट तुमच्यापर्यंत येतोय की नाही? थोडासा आवाज मी तुम्हाला चांगला यावा यासाठी प्रयत्न करतोय, थांबा, कारण आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मी माईक कनेक्ट केलेला नव्हता, आता माईक कनेक्ट केलाय. तर आता आवाज माझा तुमच्यापर्यंत स्पष्ट येतोय का, जरा कमेंट्स करा. एक मिनिट, माईक लावून घेतोय मी माईक, म्हणजे तुम्हाला जेणेकरून आवाज चांगला येईल. आता आवाज माझा स्पष्ट येतोय का तुमच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये? आपल्या या लाईव्ह व्हिडिओला लाईक करा रे मित्रांनो, खूप महत्त्वाचा
विषय आपण घेऊन आलेले आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये पालघर जिल्ह्याची स्थिती आणि पालघर जिल्ह्यामध्ये होत असलेले विविध विषय या विषयांवरती चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर 14 ऑक्टोबर 2025 रोजी पालघरमध्ये समस्त आदिवासी समाजाचा एक जन आक्रोश विशाल मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सुद्धा तुम्हा सर्वांना आणि मला सुद्धा जायचं आहे. तुम्हा सर्वांना आवाहन करतो की या मोर्चासाठीही तुम्ही मोठ्या संख्येने एक दिवस आपल्या समाजासाठी नक्की द्या. मित्रांनो, माझा आवाज आता तुमच्यापर्यंत स्पष्ट येतोय का? आणि आजच्या या लाईव्ह व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि कमेंट्स करा, कारण ज्या विषयांवरती तुम्ही कमेंट्स कराल त्या विषयांवरती आपण चर्चा करत जाणार आहोत. आपला या मिस्टर विल्लात म्हणजे देवीदास विल्लात माझा जो मित्र आहे तो आलेला आहे. त्यांनी आवाज ब्रेक होतोय त्याच्यामुळे मी माईक लावलाय. आता बरोबर येतोय का? धनश्री रेसिपीज, तर ताई तुमचं सुद्धा आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. त्याच्यानंतर पुढची कमेंट्स आहे वामन तुंबडा, हाय. तर हाय मित्रांनो, भावांनो, कसे आहात? घरची सर्व मंडळी कशी आहे? आई, बाबा, दादा, ताई.
मामा हे सर्व व्यवस्थित आहेत का आणि तुमचं जेवण झालेलं आहे की नाही आणि तुमच्या घरी भात कापायला सुरुवात केली की नाही, तेही थोडीशी कमेंट्स करा. म्हणजे आपण विषयावरती बोलता बोलता अधूनमधून तुमच्या ज्या काही कमेंट्स येतील त्या विषयांवरतीही चर्चा करणार आहोत. आता तुम्ही कमेंट्स कराल तेव्हा आपण त्या कमेंट्स वरती चर्चा करणार. आपल्या या लाईव्ह व्हिडिओला लाईक सुद्धा करा. मित्रांनो, पालघर जिल्ह्यामध्ये खूप भयानक स्थिती यायला लागलेली आहे, खूप घटना घडत आहेत. तर मग दवाखान्यात होणारे मृत्यू असतील, शाळेंमध्ये आत्महत्येचे प्रकार असतील किंवा इतर सर्व घटना या पालघर जिल्ह्यामध्ये खूप घडायला लागलेल्या आहेत. ह्या घटना कुठेतरी घडू नये यासाठी माझ्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहणाऱ्या माझ्या ताई दादांना, भाऊ बहिणींना हात जोडून विनंती करतो की जीवन हे एकदा भेटलेलं असतं, जीवनाचा आनंद घ्या, शेवटच्या टोकाचा कधी विचार करू नका. सुखदुःख आपल्या जीवनात येतील, चढ उतार येतील, संकटावर मात करून पुढे जा, पण शेवटच्या टोकाचा कधी विचार करू नका. आणि जे आई वडील हा माझा व्हिडिओ पाहत असतील त्यांनाही सांगू इच्छितो हात जोडून की आपल्या मुलांवरती जोर जबरदस्ती करू नका. मुलांवरती एखादं काम का, त्याला जे चांगलं वाटतंय, त्याला जो करतोय त्या गोष्टीला समर्थन करा आणि चांगलं काम करत असेल तर त्याला सपोर्ट करा. तू हेच केलं पाहिजे, तू हेच कर, तू एवढा अभ्यासच कर, तू हेच केलं पाहिजे असं त्यांच्यावर थोपवू नका. त्याच्यामुळे मुलांची मानसिक स्थिती बिघडते आणि ते शेवटच्या टोकाचा विचार करून खूप काही घटना घडवून टाकतात. मंगेश लेलका, हो येतोय आवाज. ओके. मिस्टर विलात, भात कापाया चालू आहे पण मी अजून कापायला गेलो नाही, टाइम भेटत नाही. ओके, मी पण अजून एक दिवस पण भात कापात नाहीच जादेल, आता काय सांगाय, नाही जादेल तर नाहीच जादेल सांगायतो. जेवता जेवता दोन मिरची खाले आणि जाम तिखट लागत आहे भाऊ. तर तू माझे लाईव्ह मध्ये बिझी होतास तर मिरच्या खाल्यास का कसा, तर जरा नांगून खा ना, नाही तर हाडकी बिडकी चिकन बिकन अडकवून ठेवशी. त्याच्याकरता जरा मोबाईलात नांग ना तुझे ताटात नांग. मंगेश लिलका दादा, भात कापणी चालू आहे पण पावसाने खूप नुकसान केलं आहे. हो नक्कीच, पावसाने खूप नुकसान, म्हणजे आमच्या घरचा पण भात सगळा पिकून ना खालतं पडून ना सगळी वाट लागून गेली ना, तीत कोंबडं जाते अलग ना, भातात भात पडला त्याच्यामुळे गलून गेला, भात कुहून गेला.
मयुरेश, एकदम राईट ब्रो, मिस्टर ब्रो. हा मित्रांनो, आपल्या लाईव्ह व्हिडिओला लाईक पण करा रे. आजच्या लाईव्ह व्हिडिओचा टार्गेट आहे 50 लाईकचा. तर तुम्हाला असा अंगठ्याचा सिम्बॉल नांगाय, त्यावर असा 5 सेकंद दाबून राहा, मग लाईक होईल. ओढ जण लाईव्ह व्हिडिओ नांगत ना, फक्त एक जणही लाईक करणो आहे, हजड वॅट वाटे. ते तुम्ही लाईक हो करा नी, काही नुसतेच मजे घेमद ये या लाईव्ह मा. ते लाईव्ह दे लाईक हो करत चला ने कमेंट्स करा ने, ते लाईव्ह मा बोलोन दे हजड मजा ये. तुम्ही ते नुसतेच नांगया करा, ते तामा काय ना होमचो हाय. शर्मा, आज किती मारलीस? तर आज एक एक पण मारेल नाही. म्हणजे जो कोणी नवीन माझे लाईव्ह मध्ये येत हवा ना, त्यांना तसाच वाटत का मी नसा करून ना लाईव्ह मध्ये बोल, पण माझ्या बोलण्याची पद्धत, टेक्निकच जरा वेगळी आहे. मिस्टर विलात, ज्याच्या भात नुकसान झाला असेल तर नुकसान भरपाईचे थोडे विषय सांगा. नक्कीच आपापल्या ग्रामपंचायतच्या मार्फत नुकसान भरपाईची पंचनामा करून नुकसान भरपाई दिली जाईल. आणि जे पीक विमा वगैरे केलेलं असेल त्यांचा ऑनलाईन पीक विम्याचा KYC वगैरे जे काही अपडेट असतात ते अपडेट केल्यानंतर तुम्हाला नुकसान भरपाई मिळू शकते. त्याच्यामुळे नक्की नुकसान भरपाईचे फॉर्म असेल तर भरून घ्या. हाय अरविंद दादा, काय करस? तर मी सध्या लाईव्ह करत आहे. पहिला लाईक मी केला भाऊ, धन्यवाद धन्यवाद. वेदांत मूवीज वाडा, हाय अरविंद, मी सचिन नांगरे दादा, नांगरे वाडा. का कसे आहेत? खूप चांगला संदेश व्हिडिओच्या माध्यमातून देत असतोस, मला तुझे सर्व व्हिडिओ आवडतात. तर वेदांत मूवी वाडा दादा, धन्यवाद की तुम्ही आवडीने आपले व्हिडिओ पाहता. आणि माझ्या व्हिडिओचा उद्देशच तो असतो की एखादा मी व्हिडिओ बनवला, भले कमी लोकांनी पाहिला तरी चालेल, पण त्याच्यातून एकतर मनोरंजन झालं पाहिजे, नाहीतर मनोरंजनाच्या माध्यमातून त्यांना काहीतरी माहिती भेटली पाहिजे. आणि एखादा व्हिडिओ बनवला तर त्याच्यातून काहीतरी चांगलं घेता येईल असा मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो आणि पोहोचवतो. आजही खूप महत्वाच्या विषयांवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. पहिला जो मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो एकदा जाऊन नक्की बघा की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये एखादा आजार झाला, ऑपरेशन करायचं असलं किंवा हातपाय मोडले त्याचा ऑपरेशन करायचं असेल किंवा डोक्याचा काही आजार असेल, किडनीचा आजार असेल, एप्रेंटिसचा आजार असेल, हृदयाचा आजार असेल, छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आपण पालघरच्या कोणत्याही सरकारी दवाखान्यामध्ये गेल्यानंतर ते आपल्याला पाठवतात सिल्वासाला, वलसाडला किंवा थेट सुरतला पाठवतात. पण या ठिकाणी गुजरातला गेल्यावर आपल्याला दुजाभावाची वागणूक मिळते की आधीच आम्ही गुजरातचे पेशंट सांभाळत नाही, तुम्ही पालघरचे महाराष्ट्राचे इकडे कशाला येता. म्हणजे जो गुजरातचा स्टाफ आहे तो आपल्याशी दुजाभावाने वागतो. त्यापेक्षा आपल्याला जवळच मुंबई आहे. मुंबईमध्येही खूप असे मोठमोठे सरकारी हॉस्पिटल आहेत. सायन हॉस्पिटल झाला, नायर हॉस्पिटल झाला, जे जे झाला, केम झाला, या व्यतिरिक्तही इतरही हॉस्पिटल आहेत. या ठिकाणी तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड, आयुष्यमान कार्ड आणि महात्मा ज्योतिबा फुले अशा विविध योजनेच्या माध्यमातून 2 ते 5-10 लाखापर्यंतचा जो काही ऑपरेशन असेल तो कमीत कमी खर्चामध्ये ऑपरेशन करून दिले जाते, चांगलीशी ट्रीटमेंट केली जाते. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला पहिल्या दिवशी त्रास होईल, कारण बिल्डिंग खूप मोठे असतात, कोणता विभाग कुठे आहे. पण तुम्ही या आधी एक दिवस दवाखान्यांमध्ये जाऊन चौकशी करून केस पेपर कुठे भेटतो, ऍडमिट फॉर्म कुठे, ऍडमिट करायला फॉर्म कुठे भेटतो, कोणत्या वॉर्डमध्ये आपल्या पेशंटला ऍडमिट करू शकतो, ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही विचारून आले आणि नंतर आपला पेशंट दवाखान्यामध्ये घेऊन गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे ती चांगलीशी माहिती भेटेल, चांगलीशी ट्रीटमेंट भेटेल आणि तुमचा पेशंट चांगला सुधरून परत घरी येऊ शकतो. तेच जर तुम्ही गुजरातला गेले तर तिथे सर्व माहिती तुम्हाला गुजरातीमध्ये विचारावं लागेल, डॉक्टर तुमच्याशी नीट बोलणार नाही, माहिती देणार नाही आणि तिथे दुजाभावाने वागवलं जाईल. पण तुम्ही मुंबई सारख्या सरकारी हॉस्पिटलला गर्दी असते, जायला ट्रॅफिक लागेल, ट्रेनला जायला गर्दी लागेल, पण तुम्ही एकदा जाऊन दवाखान्यात ऍडमिट झाले तर चांगलीशी सुविधा, चांगलीशी ट्रीटमेंट भेटेल. त्याच्यामुळे मी हात जोडून सर्वांना आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये विनंती करतो की जास्तीत जास्त मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन जे सरकारी BMC चे हॉस्पिटल आहेत, मोठमोठे सरकारी दवाखाने आहेत, त्या दवाखान्यांचा लाभ घ्या आणि तिथे भरपूर असे उपचार फ्री ऑफ कॉस्ट कमीत कमी खर्चामध्ये केले जातात. तर त्या गोष्टीची माहिती नाही किंवा मुंबई सारख्या ठिकाणी जायचं म्हणजे घाबरतात की खूप गर्दी असते, खूप ट्रॅफिक असते, ट्रेनला कसं जायचं, कुठून जायचं. तर तुमचा नातेवाईक, तुमचा मित्र कोणी ना कोणी फिरलेला असतो, त्याला घेऊन जाऊन इन्फॉर्मेशन घेऊन ट्रीटमेंट करून घेतली पाहिजे असं मला वाटतं. तर या विषयावर सखोल मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर जाऊन एकदा नक्की बघून घ्या. बालू धांगडा हाय.
गणेश हाडल, अरविंद भाई तू एवढा खुश राहतोस याचं सिक्रेट आहे का? काही सिक्रेट आहे का? मित्रांनो, जीवनात कसं सुख दुःख येतच असतात. पैसा आज येईल उद्या निघूनही जाईल, पण आनंदित राहणं किंवा खुश राहणं याच्यासाठी पैसा लागत नाही. मनाची ताकद आपल्याला खुश ठेवते. मनाने समाधान पाहिजे. आज माझ्याकडे 100 रुपये आहे, ठीक आहे, मी ते 150-200 रुपये करण्यासाठी मेहनत करेन, पण मला पैसे पाहिजेत पैसे पाहिजेत म्हणून हाव करून स्वतः दुःखी होत बसेन काय? नाही. जे आहे त्या गोष्टीमध्ये समाधान आहे, म्हणजे समाधानी राहेन आणि मिळवायचा प्रयत्न करेन, पण मिळवण्यासाठी स्वतःच जीवन व्यर्थ घालवणार नाही किंवा स्वतः दुःखी होऊन ते मिळवणार नाही. तर आनंद राहण्याचं एकच सिक्रेट आहे की मनाने समाधानी राहा, जे आहे त्याच्यात खुश राहा आणि काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्न करा, पण आहे त्या गोष्टीचाही आनंद घ्या. आपण काय करतो, आहे त्या गोष्टी बाजूला ठेवून अजून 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 अधिक मिळवण्याच्या भानगडीत आजचा दिवस दुःखात घालवतो आणि शेवटी खुश राहत नाही. त्याच्यामुळे पैशाने प्रत्येक गोष्टी विकत घेता येत नाही, आनंद विकत घेता येत नाही. शोकीच्या वस्तू, गरजेच्या वस्तू पैशाने विकत घेऊ शकतो, पण आनंद हा मनाने तुम्हाला विकत घ्यावा लागेल, आपल्या डोक्याला समजवावा लागेल, तेव्हाच आपण आनंदी राहू शकतो असं मला वाटतं. या गोष्टीवर तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. त्याच्यानंतर रोहित FF hi, love side status, दादा आज तुम्ही खूप हँडसम दिसतात. तर मी हँडसम दिसेन याचा कारण काय हवा काय माहित नाही. माझा मोबाईल तसा हवा तर तुम्हाला हँडसम दिसत हवा का काय माहित. तुम्ही मला चण्याच्या झाडावर चढवत आहात म्हणजे हँडसम दिसत असा सांगून. नीलम पापडे हाय, प्रकाश दारवडे, अरविंद माथेरानला आता येत नाही का? मी अधूनमधून येई, हिंडून फिरून येई. आपल्या लाईव्ह व्हिडिओला लाईक करा. आजचे लाईव्ह व्हिडिओचा टार्गेट आहे 50 लाईक ना, इथं नांगा इथं 10 पण लाईक नाही. ओडी माणसा लाईव्हला येईन ना, लाईव्ह नांगत पण लाईक नाही करत, तर केवढी चिपटवाय करत हवी. काय लाईक करा, काय पैसे लागत हा ना. तुम्हाला बोलायचं हवा तर असा लाईव्ह दिसत त्याचे खालतं ना मेसेजचा जसा सिम्बॉल नांगाय तर क्लिक करा ना, तुम्हाला काय बोलायचं आता लिहून पाठवा, म्हणजे तुमची कमेंट्स माझ्या समोर येईल, तुमचं नाव पण घेईन ना, तुमची कमेंट्स पण घेईन. तुम्ही ते हजार चिपटवाय करा, ते लाईक करा नाही ते काय पैसे लागत होवे. असो अंगठाचो सिम्बॉल लांगाय त्यावर असो घडीभर दाबू रहोचो काय मग लाईक होऊच जाय. ने तुमदे माझीशी बोलोचो हवं ते अथे खालते मेसेजचो सिम्बॉल लांगाय त्यावर क्लिक करून लिहू पाठवचो, म्हणजे माझी येत काय म्हणजे तुमचं नाव येत आणि तुमची कमेंट्स येत.
म्हणजे आपले आजचेच नाही तर जो काही लाईव्ह व्हिडिओ करू ती मराठी, आदिवासी वारली, आदिवासी डावर, कोकणी, गुजराती सगळे भाषेत आपली बोलायचा प्रयत्न करू. कोणी कोणी गॅरेजचा कोर्स केला असेल आणि त्यांच्याकडे सर्टिफिकेट नसेल तर तलासरी या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात येईल आणि तुम्हाला सर्टिफिकेट भेटेल आणि दुकान टाकायचं असेल तर लोनसाठी अप्लाय पण भेटेल. तर नक्कीच एक मित्रांनी चांगलीशी कमेंट्स केली आहे. कोणी कोणी गॅरेज कोर्स केला असेल आणि त्यांच्याकडे सर्टिफिकेट नसेल तर तलासरी या ठिकाणी प्रशिक्षण आणि सर्टिफिकेट दिलं जात आहे आणि तुम्हाला दुकान टाकायचं असेल तर लोन सुद्धा करून दिलं जात आहे. तर त्या गोष्टीचा नक्की लाभ घ्या आणि आनंद घ्या. तलासरीला जाऊन चौकशी करा. गावठी दादा हाय. प्रकाश दारवडे, लय फेमस आहेस तू. धन्यवाद. फेमस तर नाही पण दोन लोक ओळखत हा. अरुण BM wear, हाय अरविंद दादा. तर हाय. 12 तारखेला पापडेचे देव आहेत, म्हणजे आताचे 12 म्हणजे उद्या नाही परवा रविवारी. पण मला काही या वर्षी आमंत्रण नाही आहे पापडीचे देवात. जर बोलवलाच तर मी येईन ना, नाहीच बोलवला तर नाही येईन. ये वर्षी देवाचा कार्यक्रम म्हणजे पापडेलच आहे काय दुसरे? या मग नीलम पापडे. तर ताई आता तुम्ही सांगला आहे का या, तर मग याच लागल. पण ह्यो देवाचा कार्यक्रम म्हणजे वांगरज्यालाच आहे का दुसरीकडे आहे, तर तेहू जरा सांगा, म्हणजे मला याया तसा बरा पडेल. आपले लाईव्ह व्हिडिओला लाईक पण करा रे, नुसतंच नको लाईव्ह नांगू ना, कमेंट्स करा. तुम्ही जे विषयावर कमेंट्स करत आहात ते विषयावर आपली चर्चा करत आहात. येत्या 14 ऑक्टोबर रोजी पालघर 4 रस्ता बोईसर रोड इथं एक आदिवासी समाजाचा, समस्त आदिवासी समाजाचा भव्य दिव्य जन आक्रोश विशाल मोर्चा आयोजित करेल आहे. यो मोर्चा आदिवासी आरक्षणामध्ये जी घुसखोरी होत आहे त्याच्या संदर्भात आहे, पेसा भरती होया पाहिजे त्याच्या संदर्भात आहे, आदिवासीचे अस्तित्व टिकलं पाहिजे, अस्मिता टिकली पाहिजे त्याच्यासाठी आहे, आदिवासी मुला टिकला पाहिजे याच्यासाठी आहे. तर 14 ऑक्टोबरला तुम्ही सगळीजण मोठ्या संख्येने ये मोर्चात नक्कीच सहभागी होजास. मी तर राहूनच, पण तुम्ही पण इजास. वांगर्जेला आहेत तर नक्कीच 12 तारखेला वांगर्जेला जे काही पापडे कुलाचं कुलदेवाचा कार्यक्रम आहे तर तिथं मी नक्कीच येयाचा प्रयत्न करेन. कमेंट्स करा मित्रांनो, तुम्ही नुसतंच नांगाल तर त्याला काय अर्थ नाही, जरा कमेंट्स करा तर आपल्याला लाईव्ह मध्ये बोलाया, गोष्टी कराया मज्जा ये. माझा आवाज तुमच्यावर हे स्पष्ट येत आहे काय?
तो पण कमेंट्स करून सांगा. मित्रांनो, एक अशीच 5 ऑक्टोबर रोजी मनोर म्हणजे पालघर जिल्ह्यातील मनोर या गावात एक घटना घडली. खूप भयानक ती घटना होती. धुकटन गावाची एक नवविवाहित तरुणी रात्री प्रसूतीसाठी मनोर ग्रामीण रुग्णालयात आणली. तिची डिलिव्हरी पण म्हणजे झाली ना, तिला मग पुढच्या दवाखान्यात नेताना, गुजरातला नेताना एक इन्सिडेंट झाला, रक्तस्राव झाला, ती मयत झाली. दुसरी घटना घडली वाडा आंबिस्ते खुर्द या ठिकाणी 9वी 10वी शिकणारे दोन मुलाही आत्महत्या केली. खूप भयानक अशी स्थिती या पालघर जिल्ह्याची सध्या होत आहे. ही स्थिती कुठेतरी थांबली पाहिजे, वाचली पाहिजे, यासाठी जनजागृत व्हा तुम्ही. त्याच सांगेन, एक युट्यूबरसाठी किती मेहनत करावी लागते, त्याच्यासाठी सर्व जेवढे लाईक बघणे बघतात त्यांनी लाईक नक्की करा. तर नक्कीच, कारण मिस्टर विलात यो पण एक युट्यूबर आहे, तर त्याला माहीतच आहे. धीरज करमोडा, हॅलो दादा. तर मित्रांनो, चला आजचा लाईव्ह संपू इथंच. आता तुमशी बोलून बोलून मला भूक लागली, तर मी जेवाया जाई. तुम्ही पण मस्त जेवा, नेहमी आनंदात राहा, खुश राहा. जीवनात सुख दुःख येत राहती, चढ उतार होत राहती, पण नेहमी मनाने समाधान राहा, खुश राहा. चला भेटू अजून पुढचे एखादे लाईव्ह व्हिडिओत, नवीन व्हिडिओ. तावरी तुम्ही असंच हसत राहा, खेळत राहा. तुमची स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या. ना भात कापा घेतलेलं तर आलशी करून घराच नको रजा, भात कापा हो जायजास. मिलू तर अजून नवीन एखादे व्हिडिओ, नवीन लाईव्ह व्हिडिओ. तावर या अखिल अरविंद बेंडगाचा नमस्कार, टाटा, बाय बाय.